मूर्तिजापूर तालुक्यापासून जवळच असलेल्या रोहना येथील नागरिकांच्या पुनर्वसनासाठी व उमा बॅरेज प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांनी केलेल्या कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार उघड करण्यासाठी व त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी रोहना येथील संपूर्ण नागरिकांनी आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी उमा नदीच्या तीरावर मागण्या पूर्ण होईपर्यंत आमरण उपोषणास बसले आहे. तर सविस्तर मिळालेल्या माहितीनुसार बारा ते तेरा वर्षापासून उमा गॅरेज प्रकल्पाचे काम पूर्ण झाले नाही, तर शासन फक्त आश्वासन देत आहे. उमा बॅरेज प्रकल्पाचा कथित भ्रष्टाचार हा नऊ कोटीवरून सत्तावीस कोटीपर्यंत जाण्याची शक्यता आमदार हरीश पिंपळे यांनी वर्तवली होती. मात्र अद्यापही दोषींवर कारवाई झाली नाही. या उमा बॅरेज प्रकल्पाचे भूमिपूजन ऑगस्ट महिन्यात दोन हजार सात रोजी झाले होते, मात्र अद्यापही हे कामे पूर्ण झाली नाही. प्रशासनाने रोहणवासियांना भूलथापा देऊन व त्यांच्याकडून अत्यल्प दराने जमिनी खरेदी करून रोहन रोहणावासियांना चॉकलेट दिले असे येथील नागरिकांचे म्हणणे आहे. तर प्रशासनाने त्यांना म्हटले की आपण आम्हाला जमिनी खरेदी करून द्या, आम्ही तुम्हाला लवकरात लवकर उमा बॅरेज प्रकल्प हा उभारून देऊ. सिंचनामुळे आपल्याला शेतीचा जास्त प्रमाणामध्ये फायदा होईल. या आमिषाला येथील नागरिक बळी पडून त्यांनी प्रशासनास जमिनी खरेदी करून दिल्या, मात्र अद्यापही उमा बॅरेज प्रकल्प हा उभा झाला नसून नागरिकांच्या मनातील सीमांचे त्यांनी उल्लंघन केले आहे. त्यासाठी रोहणा येथील कैलास वरगट, मीना वरगट, रामभाऊ वरघट, महानंदा बनसोड, प्रमोद मुळे, चंद्रकला कुऱ्हाडे या समवेत समस्त गावकरी नागरिक हे उमा नदीच्या काठावर आमरण उपोषणास बसले आहे. त्यांनी उपोषणास न बसावे म्हणून प्रशासनाने त्यांचे दलाल हे कामे लावले आहे आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचे उपोषण हे सुरूच राहणार असं व शक्य तेवढ्या लवकर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर उमा नदीच्या वाहत्या प्रवाहात उड्या मारून आम्ही जीव सुद्धा देणार असे प्रतिपादन तेथील नागरिकांनी केले आहे. या मागणीवर पाटबंधारे विभाग अमरावती या संबंधित प्रशासन हे लक्ष घालतील काय असा प्रश्न रोहणा येथील नागरिक करीत आहेत. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, Satyaladha news, Murtizapur.
ती पंधरा सोळा वर्षापासून आमची शेती गेलेली आहे, पण आम्हाला त्याचा काही हे लाभ भेटलेलाच नाही आहे अजून. म्हणून आम्ही उपोषण त्याच्याचसाठी करत आहे की बा आपल्याला आपल्या याचा लाभ भेटलेला पाहिजे, शेतीचा लाभ भेटला पाहिजे.
माझं नाव कैलास किसन वरघट, मुक्काम रोहना, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. आमचे कमीत कमी हे सतरा वर्षापासून हम्म, गाव उठवतो, गाव उठवतो. आम्हाला फक्त एकच मागणी आहे की आमचं पुनर्वसन झालंच पाहिजे. पुनर्वसन आमचं झालंच पाहिजे. काही करून पुनर्वसन झालंच पाहिजे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.